Hi, have a good day. परवा म्हणजे रविवारी आमच्याकडे हळदी कुंकू होता. या हळदी कुंकामध्ये आम्ही ना सुहासिनी महिला जे असतात तांकां आमी बोलवतो आणि तांकां हळदी कुंकू घालतो. त्याच्यानंतर फुलां देतो, तिळगुळ देतो, अत्तर लावतो आणि नंतर एक छोटीशी भेटवस्तू देतो. या भेटवस्तूक आम्ही वाण असा म्हणतो. मग माका सांगा, तुमच्याकडे तुम्ही जिकडून जिकडून ही पद्धत म्हणजे ह्यो व्हिडिओ तुम्ही जिकडून जिकडून बघतास त्या ठिकाणाकडे ही अशी पद्धत आसा काय? आणि जर अशी पद्धत असली ना तर तुम्ही कसा कसा हळदी कुंकू घालतास, म्हणजे कधीपर्यंत घालतास? काही ठिकाणी ना म्हणजे आमच्या इकडे एक घाटावरचे मॅडम होते, ते म्हाका सांगूक लागले की आम्ही फक्त पहिल्या दिवशी ह्या हळदी कुंकू केलं करतो, म्हणजे कंपल्सरी नाही असा केलं जर हळदी कुंकू तर पहिल्या दिवशी म्हणजेच मकर संक्रांती दिवशी ह्या हळदी कुंकू आम्ही करतो असा ती सांगत होती. आणि त्यांच्याकडची थोडीशी पद्धत वेगळी असा हळदी कुंकवाची. तर तर जर तुमच्याकडे हळदी कुंकू ह्या जर घालत असतील तर कशा पद्धतीन तुम्ही घालतास, काय काय वाटतास, त्याच्यानंतर खंयच्या खंयच्या दिवसांका ह्या हळदी कुंकू तुम्ही करतास, ह्या म्हाका नक्की कमेंटमधनं सांगा. तर परवा की नाही हळदी कुंकामध्ये ह्या मी सगळ्या वाटलेलं आहे. ह्या बघा, ही अशी गुलाबाची फुलं आणलेलं आहे आणि मी ना साबण वाटलं आहे आणि हे तिळगुळ आणि हे सगळे साबण वगैरे असत आणि अत्तर असा ह्या सगळा मी वाटलं आहे हळदी कुंकाक. आणि रांगोळी जी काढलेली ना ती संतोषने काढलेली, म्हणजे माझा नवरा. पहिल्यांदाच रांगोळी काढली. काय झालं, मी एकदा ना एका मुलीक सांगितलेलं आहे माका रांगोळी काढून देशील काय, तर ता म्हणाला माका मी रांगोळी काढण्याचे चार्जेस घेतय म्हणून. तर तेका म्हटलं किती रुपये, तर ता म्हणाला छोटी रांगोळी काढलंय तर 400 रुपये आणि वायच त्याच्यापेक्षा मोठी काढलंय तर 500 रुपये, असा त्यानं म्हाका सांगितल्यान. आता जा तुम्ही तोरण बघशाल ना दरवाजाक, तर माझ्या आतेन केलेला असा हा, ह्या तोरण जा ना तर आतेन केलेला असा. तर संतोष काय म्हणाले, असे 400 रुपये आणि 500 रुपये देण्यापेक्षा मीच रांगोळी काढते. तर माका प्रश्न पडलो, म्हटलं ह्यांनी कधीच रांगोळी काढूक नाही असा, व्यवस्थित जमात की नाही, पण इतकी सुंदर आणि ॲक्युरेट रांगोळी काढलीत ना, पण त्यांका ही रांगोळी आवडली नाही हा, कारण त्यांच्या मते ही परफेक्ट येऊक नाही असा. तर म्हटलं पहिल्यांदाच तुम्ही ही रांगोळी काढलास ना तर इतकी सुंदर आणि क्यूट, ह्याच्यापुढे तुम्ही रांगोळी नक्कीच सुंदर आणि छान काढतलास, कारण त्याच्यातले बारकावे तुमका समजले. तर सगळ्यांनी खूप छान असे कमेंट दिलास त्या रांगोळीसाठी, तर तुमका सगळ्यांका खूप खूप धन्यवाद. 3:30 वाजल्यापासून मी सगळी तयारी करून बसलेलं आहे, पण इली संध्याकाळी सगळी 5:30 नंतर आणि रात्री 9 वाजेपर्यंत माझा या हळदी कुंकू चालला. तर तुमका ह्यो माझो हळदी कुंकाचो कार्यक्रम कसो वाटलो तो म्हाका नक्की सांगा आणि कमेंट करा, शेअर करा आणि लाईक आणि फॉलो करूक मात्र विसरा नको. तोपर्यंत स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.